लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर लटकलेले असतात प्रवासी त्यांना त्यांचं वेळ महत्व असतो ऐकत नाही आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते, ते, ते बरेचसे प्रवासी लटकले आणि ते घासले गेले त्यामुळे आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवरच तिथं पडले आणि या घटनेमध्ये सुरुवातीचा पहिला आकडा आला त्याच्यामध्ये सहा प्रवासी दुर्दैवानी त्यांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आणि दोन प्रवासांच्यावर तातडीनं उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये हा अपघात जेव्हा झाला तेव्हा सुरुवातीला पुष्क पुष्पक मधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती मात्र अर्थाअर्थी पुष्पक एक्सप्रेसचा काही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेनी Uh, मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी त्या बाबतीमध्ये दिली आणि मग लोकलमधून प्रवासी फुट ओव्हर वरून प्रवास करत होते एका ट्रॅकवरून एस सी, सीएमएसकडनं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल जात होती आणि दुसऱ्या ट्रॅकवरून कसाराच्या दिशेने लोकल जात होती आणि यावेळी ह्या दोन्ही लोकलमधील दरवाज्यावरील प्रवासांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि सकाळी साडेनऊ ला ही घटना घडली घटना घडल्यानंतर साधारण नऊ पन्नास पर्यंत ते जखमी असणाऱ्यांना तिथे अँब्युलन्स दाखल करून तिकडं दवाखान्यामध्ये उपचार करण्याच्या करता न्याव, न्याव लागलं ला। मुंब्रा आणि दिवा हा जो काही परिसर आहे त्या त्या दरम्यान ही घटना घडली आणि अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुट ओव्हर व्हील प्रवास हे लोक करत होते अशी साधारण माहिती आहे आणि आठ प्रवासी खाली पडलेले होते परंतु आता अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं की अजून चार जणांचं चा उपचार त्याच्यामध्ये चाललेला आहे प्रयत्न चालू आहे खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईची अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना यायला जाणार जायला लागणारी एक महत्वाची यंत्रणा म्हणजे लोकल आहे आणि त्या लोकलमध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असती एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते खरं तर रेल्वे मंत्रालय नेहमी त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी करता आताही मधल्या काळामध्ये ब्रिटिशांच्या काळातले जे ब्रिज होते ते ब्रिज खराब झाल्यामुळे ते ब्रिज आपण काढले आणि तिथं नवीन ब्रिजचं काम सुरू केलं तुम्हाला मध्ये आठवत असेल एकीकडं सायनच्या कुठेतरी दोन तीन ठिकाणी मध्ये घटना घडलेल्या होत्या आणि त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर त्यांना स्वतःच्या जीवाला गमावावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर तर सातत्याने मागणी होती की बाबा तुम्ही ह्याचं सगळं ऑडिट करून घ्या आणि नक्की काय ह्याच्यातनं मार्ग काढता येईल कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर ही घटना दुर्दैवी आहे त्याच्यामध्ये आम्ही मी आता म्हणजे मुख्यमंत्री तर रेल्वे मंत्रालयाशी शंभर टक्के बोलले असतील मी पण वैष्णवी साहेबांशी संपर्क साधणार आहे कारण तो मशी बोलून गेल्यानंतर माझे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक आहे तिथूनच मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्यामध्ये तातडीनं काय नक्की उपाययोजना केल्यानंतर आपल्या मुंबईकरांचा किंवा लोकलमधनं प्रवास करणाऱ्या नागरिकांचा हा जीव सुरक्षित राहील अशा पद्धतीनं ती पावलं ही निश्चितपणे उच उचलावीच लागणार आहे आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे तर लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल कारण तुम्हालाही माहिती लोकल अशी येते थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बा, बाहेरच्या प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात असा मी पण ज्यावेळेस लोकलनी कधी काही प्रवास करायची संधी आता नाही ज्यावेळेस एक मी राजकीय जीवनात माझा संबंध नव्हता ना त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांनाच येतो आताही नागरिकांना तोच अनुभव होतो पण ही गोष्ट ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे मनाला वेदना देणारे मी ते ज्यांचं ज्यांचं दुःख निधन झालं तर सर्वांना माफ अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर रेल्वे मंत्रालय त्याबद्दलचं काही जे काही मदत पाहिजे मृतांच्या नातेवाईकांना ते जाहीर करतं आणि जे जखमी असतात त्यांचा तर संपूर्ण खर्च हा विभागाकडनं केला जातो ती कुठली अडचण येणार नाही आज सकाळी मुख्यमंत्री सोलापूर पुणे नाही सोलापूर गोवा हे जी एक रेल्वे सॉरी विमान सेवा सुरू झालेली आहे त्याच्याकरता तिकडे गेलेले होते मी मुख्यमंत्र्यांशी पण बोलेन मुख्यमंत्री पण ह्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे राज्याचे प्रमुख या नात्यानी मदत जाहीर करतील आणि तशा पद्धतीनं त्यांच्या नातेवाईकांना मदत दिली डबे वाढवण्याची झाली पण तुम्हाला माहिती आहे की आपली तुम्ही जर मुंबईत माहिती घेतली तर दोन दोन तीन तीन मिनिटाला लोकल चाललेली असते जर दोन दोन तीन तीन मिनिटाला बाबतीमध्ये असते ही गोष्ट मात्र नाकारतायत दादा खरं त्या दुर्घटनेनंतर राज ठाकरे असं म्हणाले की लोंडेचे लोंडे जे आहे ते मुंबईमध्ये येत आहेत शहराचा विचका झालाय नियोजन कुठल्याही प्रकारचं नाहीये आपले मंत्री परदेशामध्ये फिरायला जातात तिकडून काहीच घेऊन येत नाही या दुर्घटनेची नक्की जबाबदारी या दुर्घटनेची जबाबदारी रेल्वे विभागाची आहे हे कुणी नाकारू शकत नाही कारण शेवटी ज्या डिपार्टमेंटच ही घटना घडती परंतु त्यांची जबाबदारी आहे त्याच्यामध्ये त्यांना आता ह्याच्याबद्दलची चौकशी ही निश्चितपणे त्यांचे आदेश निघालेच असतील चौकशी केल्यानंतर काय फॅक्ट आहे ते आपलं सगळ्यांच्या समोर येईल आता काही राजकीय नेत्यांना व्यक्तींना काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे आता प्रवासी संघटनांनी आरोप केला ज्या ठिकाणी अपघात झाला तिथं कर्व आहे आणि तिथं दोन गाड्या नेहमी रोज जवळ येतात वेळा ज्या आहेत त्या बदलून अनेकदा मागितलेल्या होत्या हा अपघात होऊ शकतो असं सुचवून मी आपल्याला ले सांगतो की चौकशी केल्यानंतर ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या त्याबद्दलची खबरदारी घेण्याच्या बद्दलच्या सत्य सूचना त्या संबंधितांना देण्यात येतील उद्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन जो आहे तो बालेवडीला पार पडतोय काय उद्याच्या त्याच्या इतक्या आधी सांगून उपयोग नाही कारण मग कार्यकर्त्यांनी ऐकल्यावर ते कार्यकर्ते येणारच नाही त्याच्या कॅबिनेट उरकून आम्ही सगळे मंत्री राष्ट्रवादीचे तिथे येणार आहे तिथं आल्यावर मी माझी भूमिका मांडेल सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी झेंडा वंदन आहे ते झेंडा वंदन होईल बाकीचे कार्यकर्ते तिथं ते सगळे त्याची चर्चा होईल इतर नेते आपले आपले विचार मांडतील आपली आपली भूमिका त्या ठिकाणी ठेवतील आणि मी समारोपाच्या निमित्ताने माझं अंतिम सव्वीस वर्षाचा खरा दावा दोघांचाही आहे तुम्हाला काय अडचण मी तुम्हाला सांगू का हे ठाकरे बंधू त्यांच्यामध्ये थोडस सकारात्मक अशा काही न्यूज आल्या पण मला पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगायचं की त्या त्या पक्षाचे नेते ठरवतील ना त्याच्यामध्ये जर काही त्यांचं चाललेलं असेल उद्धवजींचं आणि राजजींचं तर त्यांचं त्यांचं ठरवतील त्यांचं त्यांचं त्या बाबतीमध्ये जाहीर करतील शेवटी त्या पक्षाचे जे काही समर्थक असतात पाठीराखे असतात हितचिंतक असतात त्यांना जे काही वाटतं ते कार्यकर्ते बोलून दाखवतात तसं आता ह्याही संदर्भामध्ये ते सुरू झालं की तुम्ही हे सुरू केलं राष्ट्रीय अध्यक्ष आहार मी तुम्हाला सांगून कशाला रे ठर तो माझा अधिकार आहे ना माझाही अधिकार ठीक आहे तुम्हाला मला प्रश्न विचारायचा अधिकार आहे पण उत्तर देण्याचा अधिकार माझा आहे ना मला हा मला उत्तर द्यायचं नाही त्याच्या संदर्भामध्ये नाही ताई असं म्हणाले की कार्यकर्त्यांना निर्णय घेऊ म्हणजे ताई सुद्धा सकारात्मक दिसत असं म्हणायचं बहीण आणि भावांचं काही करते का किंवा अरे बाबा तुम्हाला खरंच मी म्हणून तुम्हाला वेळ देत नव्हतो तिथे मी ते गेलो म्हणलं आधी पहिली बातमी ती घ्यावी आपण नेहमी तुम्हाला काय तुमचा टीआरपी वाढण्याच्या करता काय उपयोगी महत्वाचे न्यूज आहे ते बघतात आणि तुम्ही तशा पद्धतीने न्यूज देतात आम्ही आम्ही आमचं काम करतोय जो तो पक्ष ज्या त्या पक्षाचे नेते त्यांची कार्यकारणी आणि त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक जण आपापल्या परीनं काम करतायत चार एक महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीची तयारी जनतेने आपापल्या परीनं सुरू केलेली आहे आमच्यातले महायुतीचे सन्मान्य काही सहकारी कधी स्टेटमेंट करतात आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जातात कधी तशी स्टेटमेंट आल्यानंतर एखादी व्यक्ती असंही स्टेटमेंट करते की आम्ही आमचं आजमावून बघणार आहे असे वेगवेगळे आहे परंतु ह्याचा अंतिम निर्णय जसा भाजपचा भाजपच्या वरिष्ठांना आहे तसा आमचा आमच्या वरिष्ठांना आहे शिवसेनेचा एकनाथरावजी आणि त्यांच्या वरिष्ठांना आहे तसंच समोरच्या महाविकास आघाडीचा त्यांच्या त्यांच्या नेत्यांना ने आहे त्या त्या पद्धतीनं होईल ते आपल्याला शेवटी या गोष्टी तुम्हाला कळवाव्याच लागतात सांगाव्याच लागतात प्रेस कॉन्फरन्स प्रत्येकाला घ्यावीच लागती त्या ठरेल त्या गुडाचं काय ठरेल कशा निवडणुका होणार काय होणार कोण कुठे जाणार कोण कुठे को जाणार हे ज्या त्यावेळेस त्या बाबतीमध्ये आणि माझाच सेवा असेल तर तुम्ही ठरवलं की दोन्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे अरे मी मला जे पाहिजे ते मी सांगणार ना माझ्या कार्यकर्त्यांना उत्साह येण्याकरता त्यांना एक प्रोत्साहन मिळण्याच्या करता शेवटी उद्या मी म्हणायचं अरे आपल्याकडे तुम्हाला चेहरा नाही रे असं काय म्हणायचं तुझा जसा गोंडस चेहरा, है चेहरा।, चेहरा। है, है। है। आहे तसा आमचा एवढा गोंडस नाही पण आहे चेहरा लोक ओळखतात आमच्या चेहरा आम्हाला दाडी नाहीये आम्हाला विषय आहे तुम्हाला तिघ्या चौघात नाही लागवाट दाढी आहे त्या बघ्याला पण दाढी आहे या का माय का ब्याण्णव ते दोन हो हजार सतरा पिंपरी चिंचवडमध्ये कोण काम करत होतं आणि कोणाच्या नेतृत्वामध्ये काम चाललेलं होतं हे उभ्या पिंपरी चिंचवडला माहितीये परंतु त्यावेळेस त्यावेळेसचे आमचे विरोधक यांनी आमचे मोठ्या प्रमाणावर आमचे विचाराचे आमदार असतील किंवा आमदार होण्याची क्षमता असणारे नेते असतील आमचे नगरसेवक असतील असे अनेक जण घेतले आणि त्याच्यात ते कारण तेव्हा दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र नरे नरे मोदी साहेबांचा जबरदस्त करिश्मा उभ्या भारत देशावर आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला लोकसभेला पाहायला मिळाला ही गोष्ट दोन हजार चौदाची ना आपल्या निवडणुका झाल्या दोन हजार सतरा त्याच्यावर ती निवडणूक झाल्यावर देवेंद्रजी पण इथं मुख्यमंत्री झाले त्याच्यावर दोन्हीकडे बीजेपीचं सरकार आलं आणि त्याच्यातून त्यांनी आपला पक्ष वाढण्याच्याकरता आपल्याकडं असणाऱ्या कार्यकर्ते स्वतःकडे ठेवून अधिकचे इतर पक्षातले कार्यकर्ते घेऊन त्यांनी ती वेगवेगळ्या महानगरपालिका ताब्यामध्ये घेतल्या मात्र दोन हजार बावीसच्या नंतर निवडणूकच झाली नाही तीन वर्षणुका झाल्या नाही आता त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आता त्यांनी काय ठरवलं हे मला माहीत नाही आम्ही पहिल्यांदा आपलं आपलं काम करत राहायचं आणि योग्य वेळ आल्यानंतर योग्य चर्चा झाली की भाजप मोठा भाऊ मग त्याच्यानंतर एकनाथ शिंदे छोटे भाऊ माहितीमध्ये असं काय आहे का मोठा भाऊ छोटा भाऊ मधला भाऊ काय जी चर्चा आहे आता तुझ्याकडूनच ऐकलेलं मी विचारतो देवेंद्रजी आणि एकनाथराव उद्या मला भेटतील मी सांगतो काल ची मीटिंग झाल्यानंतर काही सन्मान्य आमच्या पत्रकार मित्रांना आपल्यात मोठा छोटा मधला भाऊ कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे असं काही ठरलंय का आपला असं विचारून तुला सांगेल Okay. Thank you. Thank you.